अच्छा.
साडेतीनशेला स्पेशल नवरीसाठी येल्लो. या आतमध्ये पूर्ण पूर्ण भरलेली आहे ना. फॅब्रिक वगैरे एकदम छान येणार, एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये येणार, प्युअर एकदम आर्टिफिशियल वगैरे मटेरियल नाही आहे.
हं. पण वॉव! ब्युटी त्याचा फॅब्रिक
हळदीसाठी येलो वगैरे ना, एकदम छान नवीन कलेक्शनमध्ये दाखवते, चांगलं कलेक्शन नवीन न्यू आलेलं ते.
न्यू आलंय ते.
बाकी याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे पंधराशे
साडीवर छान असे मोर असतात. आता ह्या साडीमध्ये आपण पाहणार तर पोपट आहे.
पोपट.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आता आपले सण तर सुरूच आहे. सण सुरू असला की आपल्याला माहितीच आहे की कुठे छान आणि स्वस्त साड्या मिळतील हे आपल्याला पाहिजे असतात. त्याचाच मी एक्सप्लोअर करते. मी आहे दादर हिंदमातामध्ये. दादर ईस्टमध्ये आल्यावर तुम्ही सरळ येता, हिंदमाता ही पूर्ण लेन आहे. आजूबाजूला तुम्ही बघताय बरेचसे असे शॉप आहे. अशाच एका शॉपमध्ये मी तुम्हाला घेऊन चाललेले आहे जिथे आपण पाहणार आहोत खास साड्यांचं कलेक्शन. आणि हे कलेक्शन फक्त आपण फेस्टिवलसाठी नाही तर आपण असं रेग्युलर साड्याही ह्यांच्याकडे मिळतील, ज्याची किंमत आहे. आपण पाहणार आहोत दोनशे रुपयापासून साड्या, त्याचे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये काटापदराच्या. आणि स्पेशली आपण इथे पाहणार आहोत डिझायनर साड्या. बऱ्याच जणींना वेडिंगसाठी डिझायनर साड्या हव्या असतात, तर त्या आज आपण ह्या शॉपमध्ये एक्सप्लोअर करतोय. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग राहणार. तर मी एक्झॅक्टली आहे विवाह फॅशन. माझ्या पाठी तुम्ही बघताय हे शॉप आहे विवाह फॅशन. ह्या शॉपचा जो ॲड्रेस आहे Navin Asha building, Dadasaheb Phalke road, Hindmata, Dadar east, Mumbai चौदा. या शॉपमध्ये आपण खास व्हिडिओ करतोय. त्याशिवाय हे शॉप एक्झॅक्टली आहे माझ्या अपोजिटला तुम्ही बघणार तर दिव्या फॅशन हे स्टोअर आहे. दिव्या फॅशनच्या अगदी अपोजिटला असलेलं हे जे शॉप आहे जे आहे विवाह फॅशन. ह्या शॉपमध्ये आपण खास साड्यांचा व्हिडिओ करतोय. अजून एक लँडमार्क सांगायचं झालं तर बाजूला आहे बँक ऑफ महाराष्ट्र. तुम्ही कोणाला इथे आल्यावर विचारलं तर तुम्हाला नक्की इथे इझिली मिळून जाईल. आणि ह्यांचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत. All डेज हे शॉप आपलं ओपन राहील. तर जास्त वेळ घेत नाही, मलाही तुम्हाला ह्या सर्व इकडच्या कलेक्शनच्या साड्या दाखवायच्या आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. सो आता आपण शॉपमध्ये आलो आहोत. शॉपची पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओच्या स्क्रीनवरही दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. तर जास्त वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करते, पण स्किप न करता नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आता आपल्याबरोबर शॉपमध्ये अजय दादा. अजय दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार
आणि अजय दादा आपल्याला स्पेशल आता डिझायनर कलेक्शन, परत मी जसं तुम्हाला सांगितलं दोनशे रुपयापासून यांच्याकडे साड्यांची स्टार्टिंग आहे आणि न्यू कलेक्शन आलंय खास. आता आपण पाहायला गेलं तर दसरा आहे, Karva Chauth आहे आणि दिवाळी आहे स्पेशली, ते आता आपण पाहतोय.
नमस्कार, विवाह फॅशन मधून बोलते. माझ्याकडे बस्त्यासाठी वगैरे कमी पासून आहे, दोनशे पासून तुम्हाला व्हरायटी वगैरे भेटेल तुम्हाला.
अच्छा, हे कलर्स आहेत
हा कलर डिझाईन वगैरे भेटेल. हे टू हंड्रेडला येणार तुम्हाला.
दोनशे रुपयापासून आहे.
या हे बघा, याच्यामध्ये अजून क्वालिटी डिझाईन वगैरे वेगवेगळे भेटेल तुम्हाला. हे बाटिक वगैरे पाहिजे, batik contrast blouse, contrast design वगैरे भेटेल.
अच्छा, दोनशे रुपयापासून हे तुमच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे.
हा होल होलसेलमध्ये तुम्हाला.
हं.
आणि याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते ही एक क्वालिटी येणार, ही साडेतीनशेला स्पेशल नवरीसाठी येल्लो साडी.
अच्छा, अच्छा, कमी रेंज पासून Lowest price.
कमी रेंज पासून आहे स्टार्टिंग, लोएस्ट प्राइस. हा
मग याच्यामध्ये आपल्याला अजून कलर्स डिझाईन मिळून जाते.
हो, कलर डिझाईन वगैरे भरपूर येतील तुम्हाला. पॅटर्न डिझाईन कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे भेटेल तुम्हाला.
हम्म.
ही एक आले नवीन पॅटर्न वगैरे एरियामध्ये.
लेहेरियामध्ये.
हो, येवला पैठणी.
हो, पैठणीमध्ये.
हो, येवलाचे कमी रेंजमध्ये या आठशे नव्वद रुपयाला येणार.
हं.
हे तुम्हाला हे कलर फक्त आठशे नव्वद.
फक्त आठशे नव्वद.
हे कलर कॉम्बिनेशन बघा, याच्यामध्ये दहा ते बारा कलर येणार तुम्हाला.
हम्म हम्म.
आता शॉर्ट लेसमध्ये तुम्हाला मी चार कलर दाखवले.
हम्म, खूप सुंदर आहेत हे पण कलर्स आपण पाहतो.
आणि डिझाईन वगैरे पूर्ण मोराची येणार तुम्हाला. काम वगैरे एकदम कॉपरचं येणार. ब्लाऊज वगैरे याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला व्हेरायटी वेगवेगळी भेटेल, डिझाईन कलर कॉम्बिनेशन.
मिळून जातील आपल्याला.
हो, बेस्ट प्राइस मध्ये
आणि पुन्हा एकदा सांगा याची बेस्ट प्राइस काय?
ही आठशे नव्वदला येणार तुम्हाला.
आठशे नव्वद मध्ये आपल्याला ही साडी मिळते जी पैठणीमध्ये, लेहरिया पैठणी.
लेरिया मुनिया. आणि याच्यामध्ये कमीमध्ये पाहिजे ते कमीमध्ये पण भेटेल तुम्हाला. पॅटर्न डिझाईन पाचशे सहाशे देण्यासाठी वगैरे पाहिजे ना, तशा पण व्हेरायटी भरपूर भेटेल माझ्याकडे.
अच्छा, तरी काय अंदाज असेल तो? हा, आपल्याला मिळून जाते.
हो, काठपदर, फॅन्सी, प्रिंटेड.
ओ हम्म, ओके.
हे कांजीवरम मध्ये आता नवीन एक पॅटर्न आले सॉफ्ट सिल्क मध्ये.
हो, सॉफ्ट सिल्क मध्ये
सौरव मार्केटमध्ये बाराशे नव्वदला विकतो, सेव्हन नाईन्टीला येणार तुम्हाला.
सेवन नाईन्टीला. हा.
या हे कलर कॉम्बिनेशन बघायचं, नथ पैठण वगैरे पाहिजे, नथ पैठण येणार.
हम्म हम्म.
हे कलर येते याच्यामध्ये दहा ते बारा कलर भेटेल तुम्हाला.
अच्छा दादा, आपल्याला हा एक नथ पैठणी ओपन करून दाखवा, छान वाटतोय हा colour.
हो, ही का Colour combination dusty colour आहे.
हम्म.
हे बघा तुम्हाला दाखवतो, मस्त वाटतं. पदर वगैरे एकदम भरलेला आहे, पॅटर्न वगैरे न्यू आहे.
हम्म.
हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे. बाकी साडी अशी येणार पूर्ण ऑल ओव्हर भरलेले.
अशी आहे.
या आतमध्ये पूर्ण पूर्ण भरलेली आहे ना, प्लेन नाही ना.
हम्म, प्लेन नाहीये.
आणि फॅब्रिक वगैरे एकदम सॉफ्ट येणार आहे.
प्रत्येकाची साडीची प्राइस रेंज ही आम्ही सांगतोय, अं, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल.
हो, ह्याच्यामध्ये माझ्याकडे कमी पासून आहे एकदम पाचशे सहाशे मध्ये पाहिजे ना तरीही भेटेल.
हा. अच्छा.
बस्त्याला देण्यासाठी वगैरे पाहिजे, दुसरी डिझाईन वगैरे भेटेल.
ओके. म्हणजे शॉप मध्ये आल्यावर आपण सांगितलं ह्या रेंजच्या पाहिजे, जसं आपण व्हिडिओ मध्ये सांगितलं दोनशे पासून स्टार्टिंग आहे, तर मग आपल्याला थोडं काटापदरामध्ये पाहिजे.
हो, वेगवेग. हो, दोनशे पासून पाचशे सहाशे आठशे देण्यासाठी वगैरे बस्त्याचे आयटम आमच्याकडे भरपूर आहे. आणि बाहेरच्यापेक्षा आमच्याकडे रेंज वगैरे कमी असणार एकदम.
कमी. हे कोणते आहेत दादा?
हे साऊथ इंडियन नवीन आता आलेलं आहे सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्क.
सिल्क मध्ये, सॉफ्ट सिल्क.
हा, हे हे याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे वेगवेगळे येणार.
ओके. हम्म. वाव, कलर छान आहे याच्यात आणि डिझाईन पण छान आहे.
हा, आणि सिल्वर वगैरे बॉर्डर पाहिजे हे पण येणार आहे.
हम्म. ह्याची प्राइस रेंज काय आहे आणि?
हे बघा, हे फक्त नऊशे नव्वदला येणार तुम्हाला.
अं, नऊशे नव्वद ला.
हा, आणि ह्याचा फॅब्रिक वगैरे एकदम सॉफ्ट येणार तुम्हाला.
वाव, ही छान आहे. हम्म हम्म.
बुट्टी कलर वगैरे हे बघा, एवढे सारे कलर येणार सगळे नवीन मॅच.
अच्छा, म्हणजे आपण कलर्स पण आपल्याला मिळते, फ्रेश कलर आहेत सगळे.
हो, कलर फ्रेश एकदम लाईट पेस्टल कलर आहे ना, टिश्यू सिल्क मध्ये येणार आहे.
हा, खूप सुंदर आहे. आपण इथे पाहतोय, मी उचलून दाखवते, खूप छान वाटतात या साड्या.
हे बघ.
याचा पदर कसा असेल दादा एक?
याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट असेल. हे बघा, तुम्हाला इथे दाखवतो गोल्डन एक साडी तुम्हाला पदर वगैरे दाखवतो.
हा. हम्म हम्म.
खूप छान आहे. ब्लाऊज वगैरे याच्यामध्ये ना कॉन्ट्रास्ट येणार तुम्हाला. हा पदर येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार.
ओके, असं आहे आणि सॉफ्ट आहे एकदम.
हा लाईट वेट फॅब्रिक वगैरे एकदम छान येणार एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये. आणि कलर कॉम्बिनेशन हे सर्व नवीन येणार.
कॉन्ट्रास्ट मध्ये. हम्म.
आणि हा ब्लाऊज आहे ना तुम्हाला सेल्फ मध्ये, याच्यामध्ये पण बुट्ट्या वगैरे येणार तुम्हाला.
हो, ब्लाऊज पीस पण छान आहे याचा.
असे ब्लाऊज येणार.
वा, छान आहे खरंच.
आणि केरी वगैरे करायला एकदम इझी आहे ना. कलर एकदम नवीन आहे ना बघा, एकदम मस्त आणि फ्रेश आणि लाईट वेट, केरी वगैरे करायला इझी.
नवीन आहे, फ्रेश कलर. खरंच खूप छान आहे ही साडी. आणि प्रॉपर हा, आणि याची किंमत काय आहे ब्लॉकेस?
आणि साऊथ ब्रोकेट सिल्क मध्ये येणार. ही नऊशे नव्वदला आहे. अशा मार्केटमध्ये बाराशे नव्वद सोळाशे नव्वदला विकतात.
अच्छा, आता फेस्टिवल आपलं चालू आहे तर हा.
आम्ही क्वांटिटी फेस्टिवल दिवाळी दसऱ्या याच्यासाठी तुम्हाला रेंज वगैरे कमी ठेवलेलं आहे.
ओके ओके, मस्त साडी.
नाईन नाईन्टीला आहे.
नाईन नाईन्टीला ही साडी.
नाईन्टीला आहे ना, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे.
अच्छा, नाईन नाईन्टीला.
हा हे बघा, हे जे कलर कॉम्बिनेशन आहे ना, सर्व लाईट कलर येणार याच्यामध्ये.
हम्म. पण हे काय आहे फॅब्रिक दादा?
सॉफ्ट सिल्क मध्ये येणार, एकदम नरम येणार कपडा, फॅब्रिक वगैरे सॉफ्ट येणार.
सॉफ्ट सिल्क मध्येच. वाव, छान वाटते ती रतनजोत कलर.
हा आणि त्याच रेंजमध्ये बघा नथ पैठणी येणार.
अच्छा, ही सॉफ्ट मध्ये पण ही शाईन मध्ये.
हा ही त्यापेक्षा शायनिंग मध्ये कपडा वगैरे एकदम सॉफ्ट आणि पदर वगैरे कॉन्ट्रास्ट येणार,
हा. वाव, पदर पण छान आहे ह्याचा.
मोराचा येणार याच्यामध्ये.
मोराचा आहे असा पदर आहे. मला आवडेल ही साडी दादा दाखवायला.
ही बघा, ही मस्त वाटणार एकदम
हा, ही दाखवा. एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट मध्ये. हे बघा नाही, आणि लाईट वेट आहे एकदम.
डिस्पोजेबल आहे.
आणि काम वगैरे एकदम मीनाकारी एकदम रेशमचं येणार बघा, ट्रेड वर्क येणार.
हो, खूपच सुंदर.
आणि हलकी शायनिंग कपडा आहे ना, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार.
हम्म, आणि शाईन पण तशी येते. ओके ओके.
याच्यामध्ये बघा हे असे डिझाईन वगैरे वेगवेगळे भेटणार.
हम्म.
आणि ही एक पॅटर्न आले त्याच रेंजमध्ये एक हजार पन्नासला येणार, सेल ऑफर आहे.
अं, हा कुठला आहे? बस ब्रॉकेट मध्ये.
ब्रोकेटमध्ये येणार, हम्म टिश्यू टाईप मध्ये वेगळा कपडा येणार, सर्व सेल्फ मध्ये.
ओके.
हे बघा, हा ग्रे कलर हेवी दिसायला वगैरे छान आणि लाईट वेट आहे.
ही थोडी हेवी वाटते पण. छान आहे, लाईट वेट आहे.
कलर सर्व डस्टी कलर आहे.
ओके.
आणि ही जी रेंज आहे ना तुम्हाला फक्त एक हजार पन्नासला येणार आहे. हे बघा पन्नासला.
एक हजार पन्नास.
हे बघा बॉर्डर डिझाईन वगैरे एकदम छान आणि ब्रोकेटचा ब्लाऊज आहे इथं.
हम्म. छान आहे, आतमध्ये बॉर्डर छान आहे. हम्म. हम्म.
आता हे नवीन व्हेरायटी आलेली आहे तुम्हाला, इरकली पैठणी येणार.
अच्छा, इरकली पैठणी.
हो आणि ही बघा, ही एक नारायण पैठणी येणार.
अरे वा. पण ह्याची प्राइस रेंज पण आपल्याला सांगा. कलर तर खूप फ्रेश आहे.
कलर पुन्हा फ्रेश येणार. ही माझी प्राइस आहे चौदाशे पन्नासला येणार तुम्हाला.
हा. चौदाशे पन्नास ला.
हो हे बघा, कलर मॅचिंग वगैरे सर्व नवीन येणार.
वाव, काय सुंदर साडी.
आणि हा कपडा क्वालिटी आहे ना एकदम प्युअर येणार तुम्हाला.
प्युअर आणि सॉफ्ट आहे एकदम.
हे बघा, हे मटेरियल एकदम सॉफ्ट येणार आणि लाईट वेट प्युअर
हम्म. ही ओपन करा, ब्लॅक मध्ये येल्लो शेड छान वाटतोय.
नवीन मॅचिंग एकदम मस्त आहे एकदम. बघा पदर वगैरे तुम्हाला एक ओपन करून दाखवतो.
मस्त आहे. हो. हम्म.
आणि हे प्युअर कपडा आहे ना तुम्हाला, प्युअर कॉटनचा कपडा आहे ना, प्युअर एकदम आर्टिफिशियल वगैरे मटेरियल नाही आहे ना.
वाव, ब्युटी नाहीये, मस्तच वाटते ही.
हा आणि हे
प्राइस काय सांगली दादा याची?
ही चौदाशे पन्नासला येणार तुम्हाला. ही. ही सोळाशे नव्वदची आहे.
चौदाशे पन्नास.
याच्यामध्ये बघा ही पण एक नारायण पैठणी येणार तुम्हाला.
हा.
ही अठराशे नव्वद चौदाशे पन्नास पासून स्टार्टिंग रेंज येणार. हे बघा, ही कल्याणी, हे कल्याणी कॉटन येणार तुम्हाला.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा, ह्याच्यामधले आपण खालचे कलर पाहूया.
हो, हे बघा, हे कलर रेंज येणार तुम्हाला त्याच्यामध्ये. हे सर्व कलर येणार.
हम्म, छान आहेत कलर.
बघा,
रेड पण हा छान आहे आणि डिझाईन पण छान आहे.
टेम्पल डिझाईन येणार याच्यामध्ये.
टेम्पल डिझाईन.
हे पिंक कलर आहे, ग्रीन आहे, पॅरेट ग्रीन आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये एक वेगळे पाहिजे तर ही नारायण पैठणी आहे. याच्यामध्ये पण वीस ते पंचवीस कलर येणार तुम्हाला आणि सगळे न्यू कलेक्शन आहे.
ओके, ठीक. हो हो.
ही बघा, ही एक नवीन पॅटर्न आला तुम्हाला. हे सॉफ्ट मटेरियल येणार एकदम, पेशवाई मदुराई सिल्क येणार, एकदम बारीक बॉर्डर आणि पदर वगैरे एकदम सेल्फ मध्ये येणार.
हम्म हम्म.
हे बघा.
अच्छा, सेल्फ बॉर्डर आहे.
हा, आणि कॉपरचं काम केलेलं आहे ऑल ओव्हर, पूर्ण तुम्हाला अशी बुट्टी येणार.
ओके.
हा, याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पण भरपूर भेटेल, सात ते आठ कलर आहे.
अच्छा, म्हणजे आपण इथे शॉप मध्ये आता ज्या साड्या दाखवतो याच्यामध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन अजून मिळून जाईल.
हो, कलर कॉम्बिनेशन भेटेल आहे. दिवाळीची ऑफर आहे सध्या ही.
हा.
ही आम्ही असे अठराशे नव्वदला विकतोय, ही तुम्हाला चौदाशे पन्नासला येणार.
अच्छा, लक्षात ठेवा, चौदाशे पन्नास ला स्क्रीनशॉट घेऊन आलात तरी चालेल.
हा, हे बघा, हे कलर बघा, हे सर्व आहे ना.
आणि कलर्स पण बरेच आहेत. चिंतामणी कलर आहे हा, सुंदर आहे.
हो, चिंतामणी मोरपिशी कलर आहे. आणि
हा, खूपच सुंदर आहे हा पण कलर आपण इथे पाहतोय.
हे बघा, हा एक ग्रीन कलर आहे, पिंक कलर आहे.
ग्रीन कलर आहे. अच्छा, ह्याची बॉर्डर वेगळी आहे आणि डिझाईन पण मी दाखवते.
हो,
मुनिया पैठणी पॅरेट.
मुनिया पैठणीमध्ये येणार. हे पॅरेट ग्रीन पण कलर छान आहे बघा, हा एकदम छान आहे.
हम्म, हा पण छान आहे.
आणि कपडा वगैरे मेन कपडा क्वालिटी एकदम सुंदर आहे ना, एकदम सॉफ्ट मध्ये आहे बघा.
हम्म. याची प्राइस रेंज दादा परत सांगा.
चौदाशे पन्नास ला येणार आहे.
चौदाशे पन्नास ला आपल्याला मिळेल. ओके.
हो, कलर आहे सात आठ कलर आहे.
हम्म.
ही एक नवीन पॅटर्न आहे, लाईट वेट एकदम, एम्ब्रॉयडरी काम आहे ना, पूर्ण ऑल ओव्हर साडीला काम.
लाईट वेट आहे. हम्म.
हा, बुट्ट येणार पूर्ण जाल वर्क मध्ये तुम्हाला, काश्मीरी वर्क बोलतात त्याला.
ओके, आणि मध्ये मध्ये पण असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हम्म हम्म. अच्छा, प्राइस रेंज ह्याची आपल्याला काय आहे?
आणि कपडा
आणि आणि याच्यात आपल्याला कलर्स मिळते.
ही नऊशे नव्वद ला येणार तुम्हाला. कलर डिझाईन वगैरे भेटेल तुम्हाला.
ओके.
आणि याच्यामध्ये बघा, ही एक वेगळी आले तुम्हाला सॉफ्ट कॉन्ट्रास्ट मध्ये, हेवी मध्ये, आणि कलर कॉम्बिनेशन सगळे डस्टी कलर येणार.
हा, कोणाला हेवी मध्ये पाहिजे नसेल कॉन्ट्रास्ट मध्ये. वाव, छान आहे.
हे बघा, हे तुम्हाला ते कॉटन मध्ये दाखव, हे एकोणीसशे नव्वद.
प्राइस रेंज आहे
ब्राईट साठी वगैरे पाहिजे ना, तसे नवीन पॅटर्न आले ते लग्नासाठी.
एकूण नवीन पॅटर्न. ओके, म्हणजे ब्रायडल साठी स्पेशली तुम्ही.
हा, ब्रायडल साठी वगैरे. ह्याच्यामध्ये हिरवी पिवळी वगैरे सर्व भेटणार तुम्हाला.
अच्छा, हे एक मस्त ऑप्शन आहे.
चालू
जर आपल्याला शालू नसेल घ्यायचा तर अशा लाईट वेट साड्याही आपण घेऊ शकतो. आणि याच्यावर डिझाईन पहा.
नॉर्मली वेअर वगैरे करायला
नॉर्मली वेअर म्हणजे शालू कसा घेतला कधी कधी तसाच राहतो, त्यापेक्षा हे बेस्ट ऑप्शन आहे.
चालू. हा, फॅन्सी लुक नवीन पॅटर्न आले, खादी सिल्क मध्ये येणार आहे.
हम्म.
हे बघा,
वाव, छान आहे.
हे कपडा वगैरे बॉर्डर वगैरे एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट येणार आहे.
लाईट वेट
हे बघा, तुम्हाला एक पीस दाखवतो खोलून. फॅब्रिक वगैरे छान येणार आहे.
छान आहे ह्याचा फॅब्रिक,
हळदीसाठी येलो वगैरे ना, एकदम छान नवीन कलेक्शन आलं आहे.
मस्त वाटतंय आणि एकदम सॉफ्ट आहे.
लाईट वेट एकदम, बॉर्डर वगैरे एकदम नाजूक आहे याची.
नाजूक.
आणि हे कलर रेंज येणार आहे. हे तुम्हाला शॉर्ट दाखवले कलर, याच्यामध्ये आठ कलर येतात तुम्हाला, आठ कलर भेटेल तुम्हाला.
अच्छा, याच्यात आपल्याला अजून कलर मिळतील.
मी आता सध्या चार दाखवले तुम्हाला.
हा, व्हिडिओमध्ये कसं आपण सिलेक्टेडच कलर्स दाखवतो किंवा सिलेक्टेडच पॅटर्न दाखवतो. तुम्ही प्रत्यक्षात आलात तर इथे तुम्ही डिस्प्लेलाही बघताय बरेचसं कलेक्शन आहे, त्यापैकी आपण इथे सिलेक्टेड कलर दाखवले आहेत.
डिझायनर साड्या आता नवीन आल्या तुम्हाला. हे हो, पूर्ण स्टोन वर्क आहे ना.
पूर्ण डायमंड वर्क आहे.
हे बघा, हे पूर्ण काम वगैरे छान येणार आहे.
हम्म. हम्म. याच्यात कलर्स आपल्याला
कलर डिझाईन वगैरे भरपूर भेटणार, व्हेरायटी वगैरे याच्यामध्ये भरपूर आहे ना. हलक्या बारीक सर्व येतील. आता ही माझी रेंज आहे सहा हजार सहाशेची आहे. तुम्हाला हे दोन हजार पासून व्हेरायटी वेगवेगळे येणार.
अच्छा, म्हणजे आपल्याला दोन हजारच्या रेंज मध्ये पण मिळेल.
हो, दोन हजारच्या रेंजमध्ये पण आहे, पंधरा
शॉप मध्ये आपण आलो ना, आपल्या बजेटनुसार जरी सांगितलं तर आपल्याला मिळून जाते.
हो, सर्व भेटेल. पंधराशे पासून आहे, माझ्या हजार पासून आहे, पण असे थोडे वेगवेगळे तुम्हाला क्वालिटी वगैरे भेटेल.
पण
हे बघा, तुम्हाला मी सॅम्पलसाठी दाखवतो चार पाच पीस.
क्वालिटी वाईज दाखवतात.
हे असे वेगवेगळे नवीन कलेक्शन आले. हे बघा, हे यंग वगैरे यंग वगैरे असतील त्यांच्यासाठी छान ऑर्डर.
हो, हे पण छान आहे.
हे बघा, आणि कपडा वगैरे एकदम नवीन आहे ना, ऑर्गेन्झामध्ये येणार. हे कलर रेंज असे आहे ना तुम्हाला.
ऑर्गेन्झा.
हे बघा, सात साडे हा दाख सा हे तीन हजार चारशे नव्वदची आहे.
प्राइस रेंज पण सांगा दादा याच्याबरोबर.
मला याच्यामध्ये वेगवेगळे भेटेल. हे बघा, मी तुम्हाला सध्या हेवीमध्ये दाखवतोय, चांगलं कलेक्शन नवीन न्यू आलेलं ते.
न्यू आलं इथे.
बाकी याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे पंधराशे, दोन हजार, पंचवीसशे, पाच हजार, सहा हजार असेही भेटेल तुम्हाला शॉपमध्ये येऊन.
हम्म, हम्म. हे कलर खूप छान आहे.
हा हे बघा, हे पूर्ण डस्टी कलर आहे ना तुम्हाला.
डस्टी कलर हा.
हे बघा, एवढे कलर कॉम्बिनेशन आहेत माझ्याकडे.
आणि ह्याची काय ह्याची प्राइस?
एकतीसशे नव्वद, बत्तीसशे अशी वेगवेगळे आहे.
अच्छा, बत्तीसशे.
तुम्हाला मी शॉपवरती आल्यानंतर भरपूर व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला.
हम्म. अच्छा, ह्याच्यामध्ये कलर पण छान आहे, आपण इथे पाहतोय, खूप सुंदर आहे.
हो,
आणि मेन म्हणजे छोटी बॉर्डर आहे, त्याच्यामुळे छान नाजूक वर्क वगैरे खूप सुंदर आहे ह्याच्यावर.
छोटी आणि नाजूक काम आहे ना, एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि ते रेशमचं काम आणि नवीन मटेरियल आहे ना, ऑर्गनचा कपडा आहे ना.
ऑर्गन्झा कपडा आणि कलर्सही बरेच आहेत.
हो, हे बघा ना, हे सर्व कलर कॉम्बिनेशन सगळे नवीन आहे ना.
हम्म. ओके.
ब्राईडसाठी पाहिजे, नवरीसाठी पाहिजे, सर्व भेटणार माझ्याकडे.
हम्म.
बघा, हा कलर कॉम्बिनेशन बघा, एवढे सारे कलर आहेत तुमच्यासाठी.
अच्छा, लाईट डार्क शेड मध्ये आपल्याला.
लाईट डार्क दोन्ही भेटेल तुम्हाला. आणि ह्याची रेंज पण तुम्हाला कमी येणार, याची चार हजार नऊशे नव्वदची आहे.
आणि हम्म हम्म.
तुम्हाला याच्या लोएस्ट प्राइस पाहिजे, लोएस्ट प्राइस पण भेटेल.
अ, जसं की आता आपला दसरा आहे, त्याच्यानंतर Karva Chauth आहे, न परत अ, दिवाळी आहे, म्हणजे आपले सण सुरूच आहे.
दिवाळी आहे,
त्यासाठी आपल्याला जसं रेंजमध्ये पाहिजे किंवा हेवी लुकमध्ये पाहिजे तसं आपल्याला इथे मिळून जाईल.
कमीपासून मिळून पाहिजे तुम्हाला.
हम्म.
पंधराशे ते पाच, सहा, दहा, बारा, पंधरा हजार पर्यंत आहेत माझ्याकडे व्हरायटी.
अच्छा. हे आप हा.
स्पेशली हे डिझायनर वेअर येणार एकदम.
ओके.
आणि ही टिश्यू सिल्कमध्ये आहे ना, पूर्ण एम्ब्रॉयडरी काम आहे.
अरे वा, छान आहे.
आणि हे सत्तावीसशे नव्वदला आहे ना तुम्हाला फक्त. हे बघा, हे कलर कॉम्बिनेशन काम बघा याच्यात ताई.
सत्तावीसशे नव्वद ला.
ब्लाऊज आणि कपडा वगैरे एकदम प्युअर येणार, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये येणार.
खूपच सुंदर आहे. सॉफ्ट सिल्क मध्ये.
हे पूर्ण धाग्याचं विविंगचं काम आहे आणि नाजूक बॉर्डर आहे, मुनिया पैठणी येणार आहे.
हम्म.
बघा याच्यामध्ये हे पुन्हा कलर पहा तुम्ही, आणखीन एक डिझाईन आहे याच्यामध्ये.
हा.
हे बघा, तुम्हाला मी कलर याचे लावतोय.
हम्म.
हे आता नवीन वेगळे कलेक्शन आलेलं आहे, आता तर लेटेस्ट आहे, न्यू मॉडेल येणार एकदम.
अच्छा. अच्छा.
याच्यामध्ये सहा, पाच ते सहा कलर आहे. आणि ही एक बघा तुम्हाला अशा टाईपमध्ये मोर येणार तुम्हाला, पोपट येणार आता.
अच्छा, पोपट आहे तिथे.
हा, त्या पहिल्या डिझाईनसाठी मोर होते आणि पोपट होते.
मोर होते.
हे पूर्ण ऑल ओव्हर येणार. हे बघा, आणि गोल्डन मध्ये पॅरेट येणार.
वाव, छान आहे ही पण. हम्म, खूप सुंदर आहे. याची प्राइस रेंज काय आणि?
ही बत्तीसशे पन्नास ला येणार तुम्हाला.
बत्तीसशे पन्नास ला येईल.
हो,
खूप सुंदर आहे. प्रत्येक वेळी आपण बघतो साडीवर छान असे मोर असतात. आता ह्या साडीमध्ये आपण पाहणार तर पोपट आहे आणि अशी वेलीची डिझाईन आहे सुंदर अशी.
पोपट. आणि हे बघा त्याच्यामध्ये हे सहा पाच सहा कलर येणार आहे.
हम्म. पाच सहा कलर आहे.
एकदम लेटेस्ट कलर आणि रनिंग आयटम येणार आणि कपडा वगैरे एकदम प्युअर येणार आहे.
बॉर्डर पण छान आहे, नाजूक आहे प्रत्येकाची.
हो, बारीक बॉर्डर ना.
आणि कलर ही आपण इथे पाहतोय आणि प्रत्येक ह्याच्यात आपल्याला कलर बघा, ह्याला हा कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर आहे. प्राइस रेंज त्यांनी आपल्याला सांगितली आहे बत्तीसशे नव्वद ला.
बत्तीसशे नव्वद ला येणार फक्त हे.
हा पण खूप छान शेड वाट वाटतोय जो मी तुम्हाला दाखवते. ह्याचे ब्लाऊज पीस पण मी दाखवते.
कॉन्ट्रास्ट येणार याचा ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट पदर आहे, ब्लाऊज पीस आहे ना.
हे बघा, हा पदर येईल, हा तुम्हाला ब्लाऊज पीस येणार. आता बुट्ट्या वगैरे येणार आणि अशी सेम बॉर्डर येणार, बाकी ऑल ओव्हर असं काम येणार.
हा हो, खूप सुंदर साडी आहे, लेटेस्ट साडी आहे जी नवीनच आली, मुनिया पैठणी, ती पण पॅरेट मध्ये.
हे बघा एकदम मस्त वाटणार. हे बघा लेटेस्ट आता नवीन आले, मुनिया पैठणी येणार आहे. हो, पॅरेट मध्ये.
वाव, सुंदरच आहे. व्हिडिओमध्ये आता मी आहे ना काही सिलेक्टिव्ह कलेक्शन दाखवलं, ह्यापेक्षाही बरंच कलेक्शन आहे. अगदी यांच्याकडे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. मग जसं आपलं बजेट असेल, आपण शॉपमध्ये आलो आणि सांगितलं ह्या बजेटमध्ये आम्हाला दाखवा, तर नक्कीच ते दादा आपल्याला इथे दाखवतील. आणि सणसूद तर चालूच आहे, तर एवढ्या सुंदर सुंदर साड्या घ्यायच्या असेल तर नक्की या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. हे शॉप जे आहे दादर ईस्टमध्ये हिंदमाता इथे आहे, बा समोरच आहे दिव्या फॅशन. दिव्या फॅशनच्या अगदी अपोजिटला असलेलं हे शॉप आहे विवाह फॅशन. याचा मी पूर्ण डिटेल्स आणि नंबर आपल्या स्क्रीनवर दिलाच आहे, त्याशिवाय डिस्क्रिप्शनमध्ये दिलंय. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत. तर नक्कीच तुम्हाला इथे दाखवलेल्या साड्या आवडल्या असतील, कारण लेटेस्ट कलेक्शन आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.